विनयजी कोरे साहेब, जय रावजी तयावाडे, गोपीचंदजी पडळकर, महादेवजी जानकर, चंद्रकांतजी बावकर, लक्ष्मणरावजी गायकवाड, मच्छिंद्रजी भोसले, लक्ष्मणरावजी हाके, राजारामजी पाटील आणि इतर सर्व ओबीसी घटकांच्या नेत्यांना आम्ही आता संपर्क साधणार आहोत. विजयजी वडेट्टीवार साहेबांना सुद्धा आम्ही विनंती करणार आहोत या मेळाव्याला त्यांनी उपस्थित राहावं. त्याचप्रमाणे आम्ही या बैठकीच्या माध्यमातून श्रद्धेय प्रकाशजी आंबेडकर साहेबांचं समस्त महाराष्ट्रातल्या ओबीसी समाजाच्या वतीनं त्यांचं आम्ही अभिनंदन करतो. आम्ही अभिनंदनाचे व्हिडिओ सुद्धा व्हायरल केलेले आहेत, कारण या देशामध्ये जेव्हा ओबीसीला आरक्षण भेटलं आणि मंडल आयोग जेव्हा लागू झालं होतं, लागू उभे राहिले होते. कालचं स्टेटमेंट जर आपण बघितलं तर प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी असं सांगितलं की मराठा समाजाला कोणत्याही प्रकारे ओबीसीचं आरक्षण भेटू शकत नाही आणि त्यांना मागू सुद्धा नाही, अशी स्पष्ट भूमिका प्रकाशजी आंबेडकर यांनी दिल्यामुळे आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. आमचा प्रयत्न राहील, आम्ही प्रयत्न राहील, मी एक कार्यकर्ता या नात्याने त्यांना विनंती करेल आपण सुद्धा या ओबीसीच्या महामेळाव्याला आपण यावं, जेणेकरून उद्या जर ओबीसीच्या धर्तीवर जर दलित समाजाच्या आरक्षणावर जर काही गदा आली, एस टी आरक्षणावर जर काही गदा आली, तर आम्ही ओबीसी म्हणून त्यांच्या व्यासपीठावर जाऊ आणि त्यांचे सुद्धा आरक्षण वाचवण्याचं काम या महाराष्ट्रात ओबीसी करेल, असं आम्ही त्यांना आश्वासन देऊ आणि आमची विनंती सुद्धा त्यांना राहील. आपल्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत हा मेसेज आम्ही त्यांना देऊ इच्छितो. आणि ही जी हा जो मेळावा आहे हा मेळावा अतिशय भव्य स्वरूपाचा असेल. किमान तीन लाख चार लाखाच्या पेक्षा जास्त जनसमुदाय त्या ठिकाणी येईल आणि यासाठी आम्ही तालुका निहाय कार्यकारिणी करतोय. संपूर्ण जिल्हा परिषद निहाय आमच्या बैठकीचा आपण दौरा आखतोय आणि जिल्ह्यातील सर्वच ओबीसी बांधवांना घेऊन आम्ही हा नियोजन करण्याची एक कमिटी सुद्धा आज आम्ही तयार करू आणि ती जाहीर करू. आणि उद्या बारा तारखेला आदरणीय भुजबळ साहेबांची भेट स सर्वच नांदेड जिल्ह्याच्या शिष्टमंडळाच्या वतीनं आपण नागपूर येथे जाऊन घेणार आहोत आणि त्यानंतरच आम्ही हे पॉम्पलेट आणि पोस्टर या ठिकाणी जाहीर करू. तोपर्यंत आमचं काम या ठिकाणी चालू राहावं. ट्वेंटी टू तारीख आपण या ठिकाणी डिक्लेअर केलेली आहे.
माळे.
या ठिकाणी आदरणीय डॉक्टर बी डी चव्हाण सर जे आमचे ओबीसीचे नेते आहेत, महेंद्रजी देमगुंडे, राठोड सर, माऊली गीतेजी, सर्व नागनाथ स्वामीजी, सर्व ओबीसीचे प्रमुख लीडर्स या ठिकाणी उपस्थित आहेत. आताच डॉक्टर बी डी चव्हाण सरांनी सांगितल्याप्रमाणे दिनांक सात जानेवारी रोजी ओबीसीचा ऐतिहासिक महामेळावा या ठिकाणी नांदेडमध्ये होणार आहे. नांदेड जिल्हा एक मोठं भौगोलिक क्षेत्र आहे, सोळा तालुक्याचा भाग आहे आणि म्हणून भौगोलिकदृष्ट्या त्याचा सेंटर पॉईंट हे नरसी येतं आणि म्हणून सगळ्या ओबीसी बांधवांना, जिल्ह्यातल्या सर्वदूर लोकांना त्या सगळ्या मेळाव्याला उपस्थित राहता यावं आणि सगळ्या सहज जाता यावं त्या दृष्टिकोनातून आम्ही नरसी जे भौगोलिकदृष्ट्या नांदेडचं केंद्र आहे त्या ठिकाणी आम्ही हा महामेळावा आयोजित करतोय. या ठिकाणी या महामेळाव्याला नांदेड जिल्ह्यातील सगळ्या ओबीसी जाती म्हणजे एकही नाही, प्रत्येक जातीचा प्रतिनिधी या महामेळाव्याचं नेतृत्व करणार आहे. प्रत्येक गावागावामध्ये प्रत्येक ओबीसी समित्या झालेल्या आहेत. सरांनी सांगितल्याप्रमाणे तालुका वाईज, सर्कल वाईज आमच्या बैठकाचा दौर गेल्या पंधरा दिवसापासून चालू आहे. आम्ही सुप्त पद्धतीने काम करत होतो आणि जेव्हा आम्हाला एक कॉन्फिडन्स आला की आता आपला मेळावा यशस्वी आपण करू शकतो, त्यानंतर त्या ठिकाणी आज आम्ही हे जाहीर करत आहोत. सरांनी सांगितल्याप्रमाणे हे सर्व राज्यातले ओबीसी नेते इथे येणार आहेत. नांदेड जिल्हा हा ओबीसी बहुल जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये गुन्ह्यागोविंदाने आम्ही सगळी मंडळी इथं राहतो, सगळेजण चांगल्या पद्धतीने राहतो आणि म्हणून आमचे आमचा कोणाच्याही आरक्षणाला कधीही विरोध नव्हता, नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे की आमचं आरक्षण अबाधित राहावं, सुरक्षित राहावं, आमच्या आरक्षणामध्ये कुठलंही इंटरफिरन्स राहू नये, आमच्या आरक्षणाला कुठलीही बाधा पोचू नये, हे आमचं हे आहे. म्हणून हा जो आमचा आरक्षणाच्या संरक्षणासाठीचा महामेळावा आहे आणि त्यामुळं या सगळ्या परिस्थितीमध्ये नांदेडचा ओबीसी समाज पूर्णपणे जागृत झालेला आहे. मी आपल्या माध्यमातून नांदेडमधल्या सगळ्या बांधवांना विनंती करेन की पहिल्यांदा हा नांदेडमधला ओबीसी समाजाचा प्रचंड मोठा मेळावा, म्हणजे अनेक झालेत छोटे मोठे, पण हा पहिला मेळावा असणार आहे. नरसीमध्ये साधारण साठ सत्तर एकरपेक्षाही जास्त जागेचं त्या ठिकाणी काम चालू आहे. आम्हाला लागली तर आम्ही अजून घेऊ. आमच्या सर्व बांधवांनी त्या ठिकाणी आपापली जमीन त्या ठिकाणी स्वखुशीने त्या ठिकाणी दिले. मी जमिनीचा आकडा या ठिकाणी सांगणार नाही, कारण आम्हाला ते आकडे वगैरे सांगायचे नाही. आमचे जेवढे लोक येतील तेवढे तिथं बसतील अशी सोय आहे. आणखी वाढले तर आजूबाजूचे सगळे शेतकरी बांधव आम्हाला जागा देण्यासाठी उपलब्ध आहेत. त्याच्यामुळे हा सात तारखेचा ऐतिहासिक महामेळावा आमचा या ठिकाणी आज आम्ही जाहीर करत आहोत. बाकीच्या सगळ्या नेत्यांच्या तारखाही घेतलेल्या आहेत आणि सरांनी सांगितल्यामुळे बाकीच्यांना आम्ही निमंत्रण देण्यासाठी म्हणजे फोनवर आम्ही तारखा घेतलेल्या आहेत. अधिकृत आम्ही जाऊन प्रत्यक्ष पत्र देऊन त्या सगळ्यांना निमंत्रण देणार आहोत आणि या संदर्भात आम्ही आज अधिकृतरित्या आम्ही या ठिकाणी जाहीर करू.
लोगों को।
हा नाही नाही लोहगावकरांचं म्हणण्यापेक्षा अनेक म्हणजे नाही नाही दहा पंधरा शेतकरी आहेत, त्या सगळ्यांनी त्यांच्या त्यांच्या.
ती मोकळी जागा जी आहे ती गायरान स्पॉट तिथंच.
ते झालेलं आहे, कारण विमुक्त भटका त्याच्यामधून बाहेर आहे आणि ओबीसीचा प्रवर्ग बाहेर आहे. ओबीसीच्या काही प्रवर्गामध्ये सुद्धा काही दुसरे प्रवर्ग जाऊ शकत नाही, अशी रचना पहिल्यापासूनच झालेली आहे. त्यामुळे आता इतर समाजाने त्यामध्ये घुसणं हे काही योग्य नाही आणि ते जे काही करतायत ते कोणाचे बावले झालेले आहेत आणि इकडे आता ओबीसी मध्ये त्यांना काही स्थान राहिलेलं नाही. आता कोण्या ओबीसीच्या मेळाव्यामध्ये ते घेऊ शकत नाही. मग त्यांच्यामध्ये एवढी ताकद असेल तर खपवून घेणार नाही. हरिभाऊ राठोडला आमचं जाहीरपणे आव्हान आहे, तुम्ही लोकांची दिशाभूल करू नका, नंतर गावागावामध्ये, तांड्या तांड्यामध्ये, वाडी वाडीमध्ये तुमचे पुतळे जाळल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हे आव्हान आमच्या तुमच्या हिशोबानं राहा, तुम्हाला जे राजकारण करायचं ते करा, पण ओबीसीच्या आडवं तुम्हाला येता कामा नाही आहे. मग तुम्ही धर्मांतर करून टाका, तुम्ही बंजाराची जात बदलून टाका, एखादा मराठा समाजाची जात तुम्ही घेऊन टाका, मग आमच्यामध्ये बोलायचं तुम्हाला काही एक संबंध नाही. लोकांची भावना तीव्र आहे. काही लोक हे मॅनेज झालेले आहेत आणि मॅनेज झालेले लोक दिशाभूल करत आहेत. सर्वसाधारण गोर गरीब जे काही ओबीसी मुक्त भटका समाज आहे आजही गावागावामध्ये राहतो, आजही ते परेशान आहेत. आम्ही काही मराठा समाजाला विरोध करत नाही मित्र हो, कोण कोणाच्या पोटाला जन्म यावा तुमच्या आमच्या हातात नाही. मराठा समाजामध्ये गरिबी आहेत, मराठा समाजाचे लोक आज गरिबीमध्ये वावरत आहेत, त्यांनाही आरक्षण मिळावं. पण ईडब्ल्यू एसचं आरक्षण आम्ही म्हणतो की ईडब्ल्यू एसचं आरक्षण तुम्ही वीस टक्के करून टाका ना, त्यांचा फंड वाढवून टाका. तुम्हाला इंजिनियर, डॉक्टर, प्राध्यापक, लेक्चरर, तुमचे शैक्षणिक याच्यामध्ये प्रगती होऊ द्या ना लेकरांचं. तेही माणसं आहेत, त्यांनाही जगण्याचा अधिकार आहे, त्यांनाही आरक्षणाची गरज आहे. मग ते तुम्हाला नको आहे, मग तुम्हाला नेमकं काय पाहिजे? दुसऱ्याच्या घरात घुसायचं. आणि जे लोक आता जे ग्रामपंचायत सदस्य होत आहे, पंचायत समिती सदस्य होत आहे, जिल्हा परिषद होत आहे, हे तुमच्या पोटामध्ये दुखायला लागलं. म्हणून आमचं असं म्हणणं आहे की ईडब्ल्यू एसचं आरक्षण त्यांनी वाढवून घ्यावं, पीसफुली साऱ्या महाराष्ट्रामध्ये राहावं. ओबीसी आणि मराठा काही वेगळं नाही. आता मराठा समाजाच्या ज्या पक्षामध्ये ऐंशी टक्के मराठा समाज आहे त्या पक्षामध्ये मी काम करतो, त्यांचंही म्हणणं तेच आहे. चांगले मराठी जे आहेत ना त्यांचंही म्हणणं तेच आहे, बाबा हे उगीच आपल्याला धिंगाणा करायचं वेळ आलेली आहे. तर सगळ्यांचा प्रश्न असा आहे की हे सगळे ओबीसी आणि मराठा समाज गुन्ह्या गोविंदांना जर नांदवायचा असेल तर त्याने सरळ सरळ ईडब्ल्यू एस आरक्षण वाढवून घ्यावं आणि हा विषय संपुष्टात आणावा.
हम्म. असं
मनोज जरांगे पाटील प्रत्येक सभेत म्हणतात बाबा आम्हाला एकदा आरक्षणाचा प्रश्न होऊ द्या, नंतर त्यांचे बघू, भुजबळ असतील किंवा ओबीसी असतील.
हम्म. हम्म.
कोण काय कोणाचं बघू शकत नाही. आम्ही त्यांना आवाहन केलेलं आहे मागे बी, आणि इथं काय कोणी हात टेकून नाही,
अरे वाकडं दिसलं ना, उभं घेऊ.
आणि कोणी बा- बांगड्या पण भरलेल्या नाही.
हम्म.
इथं कोणी हात टेकून नाही. आम्ही गावाखेड्यामध्ये राहणारे माणसं
असं घेऊ मग थोडं.
तशी चेतावणीची भाषा त्यांनी करू नये. आम्ही काही भांडणं करायचं, मग दंगा करायचे, गोरगरिबाच्या लेकराला जेलमध्ये टाकायचं, हे जेलमध्ये जाणार आहे.
स्क्रीनमध्ये उभे जाऊ का?
प्रत्येक गावामध्ये ओबीसी असतील, मराठा बांधव असतील, दलित बहुजन बांधव, सगळे गुन्ह्या गोविंदन राहत आहेत. विनाकारण असे वितुष्टवादी कोणी स्टेटमेंट करू नये. त्यांनी त्यांच्या न्याय हक्काची लढाई लढावी, आम्ही आमच्या न्याय हक्काची लढाई आम्ही आमचं लढू.
प्रत्येक सभेत त्यांचं स्टेटमेंट आहे.
हा, आता त्यांनी काय बोलावं हे आम्ही नाही सांगू शकत.
पुन्हा ते आता गाडावरच टाकीवर चढवलेलं आहे, खाली कसं उतरत येईल?
हा, नाही, त्यांनी काय बोलावं हे आम्ही नाही सांगू शकत. पण आमची भूमिका ही आहे की सरकार देणार तो तिथं बसलेले आहेत मुंबईला, दिल्लीला, त्यांच्याशी काय भांडायचं ते भांडावं, आपसात एकमेकाविरुद्ध बोलू नये किंवा वितुष्ट वाढू नये, अशी आमची भूमिका.
हं? हं, हं. ज्यावेळेला राजकीय आरक्षण संपुष्टात आलं त्यावेळेला ओबीसी नेते मंत्रिमंडळात होते, त्यापैकी छगन भुजबळ सुद्धा आहेत. काय सांगा?
माननीय छगन भुजबळ साहेबांनी तत्कालीन त्यावेळेस आलेलं सभागृहामध्ये मराठा समाजाला ज्यावेळेस आरक्षण द्यायचं, एक मताने ओबीसीच्या सर्व नेत्यांनी माननीय मनोज जरांगे पाटील आणि किंवा त्यांची जी मागणी होती ती ओबीसीच्या कॅपमधली नव्हती.
मी प्रश्न हा विचारलाय की ज्या वेळेला राजकीय आरक्षण ओबीसीचं संपुष्टात आलं
हा, त्यावेळेस होतं ना.
आणि सगळ्यात महत्वाचं त्याच्यामध्ये असं आहे, आलं लक्षात, सगळ्यात महत्वाचं
त्यावेळेला ओबीसी नेते तिथं काय करत होते? मंत्रा मंत्रा मंत्रिमंडळात होते त्यावेळेला त्यांनी का गप्प झाले?
राजकीय आरक्षण का गेलं तर एम्पिरिकल डेटा दिला गेला नाही. त्यामुळं आमचं आजही तीच मागणी आहे की महाराष्ट्राचा एम्पिरिकल डेटा, जातनीय जनगणना ही झाली पाहिजे. अनेक नेत्यांनी त्यावेळेसही मागणी केली होती एम्पिरिकल डेटा गोळा करा, त्याही सरकारनं गोळा केला नाही, याही सरकारची भूमिका नाही, जातनीय जनगणनामध्ये पुढाकार नाहीये. त्यामुळं राजकीय आरक्षण जे ओबीसी गेलं ते केवळ ते एम्पिरिकल डाटा आणि जातनीय जनगणनेमुळे गेलेलं आहे. त्यामुळं ठीक आहे, आपण म्हणताय त्यावेळेस कदाचित झोपले असतील, जागे असतील, आम्हाला माहिती नाही, पण आज तरी आम्ही किमान
आज तेच नेते आज तेच नेते तुम्हाला मार्गदर्शन करायला तुमच्या मंचावर येत आहेत, मग त्यांनी हा मुद्दा रेटून का नाही धरला? त्याच्यासाठी तुम्ही त्यांच्या त्यांच्याकडे आग्रही का नाही?
नाही नाही हे पहा, कोणी कोणाला मार्गदर्शन करत नाहीये.
दोन
आज जो काही संकट आलेला आहे ओबीसीच्या आरक्षणावर, त्या आरक्षणाच्या संकटावर आम्ही सगळे एकत्र आहोत. इथं कोणी कोणाचं मार्गदर्शक नाही, इथं आम्ही सगळे एकत्र दाखवतोय आणि आमच्या आम्ही पण आहोत या महाराष्ट्रात, आम्ही राहतो, आम्ही पण जगतो, आमच्याही सातबाऱ्यावर नाव आहे, आमचेही घर आहेत, आमचेही गाव आहेत. हे फक्त आम सरकारला सांगण्याचा प्रयत्न आहे मेळाव्याच्या माध्यमातून, आमचं बाकी काही म्हणणं नाही.
याच्यासोबत हेही जर तुम्ही रेटून धरायला सांगितलं तर कदाचित तो विषय पुन्हा मार्गी लागू शकेल.
माननीय कमलाकरजी, आपण आपण असा विचार नाही, एक मिनिट, आपण जे प्रश्न विचारला होता ना,
आहेच ना, तो मुद्दा मागणीच आहे त्याच्यामध्ये, आहेच ना. जातीय जनगणना ही मागणी, जातीय जनगणनेची दोन नंबरची मागणी आहे.
नाही, एक मिनिट, आपण जे विचारलेला प्रश्न आहे, सगळ्यात पहिल्या स्थानिक स्वराज्य मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये विजय घोगरे नावाचा हा व्यक्ती त्यांनी जाऊन नाही का की त्यांनी खेळ केला, म्हणजे कोण खेळा करतोय, कोण छेडाछेडी करतोय ओबीसीच्या आरक्षणामध्ये तुम्हाला स्पष्ट माहित आहे. ओबीसीचं आरक्षण जात नाही, जनगणना झाली नाही आणि विजय घोगरे हा त्यांनी कोर्टात गेला आणि त्या कोर्टात गेल्या सर्वोच्च न्यायालयामध्ये हा त्यांचं आरक्षण फेटाळल्यावर आज या लोकशाहीच्या माध्यमाने न करता मनोज जरांगे पाटील कुठली भाषा वापरतात त्याच्यावर तुम्ही समजून घ्यायला पाहिजे.
डिटेल डिटेल जाऊन
<clears throat>
विचार
चलो, ठीक आहे.
राठोड.
इथं थांबून टाकायचं मग.
सांगा सर.
हो.
बाय.
सगळे चहा पाणी करून जायचंय.